Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
पुन्हा एकदा कर्जतमध्ये गोमांस तस्करी पकडली, दोन आरोपी पोलिसांच्या ताब्यात. कर्जत तालुक्यातील चारफाटा येथील कोल्हापुरीवाडा हॉटेलजवळ स्थानिकांच्या शिताफीने अंदाजे दीड टन गोमांस पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलेला आहे आणि या प्रकरणी दोघा जणांना त्याच ठिकाणी ताब्यात घेतलेलं असून बाकीचे साथीदार फरार झाले आहेत. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार एक ऑगस्ट रोजी सकाळी नऊच्या दरम्यान गोमांस नेणारा टेम्पो बंद पडल्याने त्याला पिकअप सोबत टुईंगच्या सहाय्याने नेत असताना हॉटेल कोल्हापुरीवाडा येथे काही स्थानिक तरुणांना संशय आल्याने त्यांनी त्यांच्या गाडीची तपासणी केली असता त्यामध्ये गोमांस आढळून आलं. तातडीनं त्यांनी कर्जत पोलीस ठाणे येथे संपर्क साधला असता या ठिकाणी कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक सतीश शिंदे, पोलीस हवालदार समीर भोईर, पोलीस हवालदार जयवंत काठे यांनी घटनास्थळी धाव घेतली. दरम्यान पंचवीस जुलै रोजी सुद्धा नांगुर्ले येथे गुरांचे सोललेले चामडे आणि उमरोली येथे गोमांसने भरलेली इनोव्हा गाडी पकडण्यात आली होती. कर्जत पोलीस ठाणे येथे यावेळी कलम तीनशे पंचवीस प्रमाणे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे एक दोन हजार चोवीस असा गुन्हा दाखल करण्यात आला होता. अवघ्या आठ दिवसात दुसरी घटना समोर आल्याने शेतकरी वर्गात आपल्या गुरांचे रक्षण करण्याचे आव्हान उभं राहिले. रात्रीच्या वेळी गुरांना बेशुद्ध करून चोरून अज्ञातस्थळी नेऊन त्यांचे मांस कटिंग करून दुसरीकडे कर्जत मार्गे नेत असावेत असा प्राथमिक अंदाज वर्तवला जात आहे. याबाबत कर्जत तालुका पोलीस ठाणे येथील पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. महाराष्ट्र माझा करिता संपादक jagdishdagade, raigad, karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.